काही काही माणसं फार हुशार असतात, फार हुशार असतात, पण ती अशी हुशार असतात.
वा वा.
त्या माणसाने मला एवढी उदाहरणं सांगितली, एवढी उदाहरणं सांगितली की जनाबाईंच्या प्रमाणात सहित पटवून उदाहरणं सांगितली. पण ही जे दुःखे आहेत ना, ती प्रारब्ध कर्माची दुःखे आहेत आणि प्रारब्ध कर्माची दुःखे ही भोग गुणच नष्ट करावी लागतात. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ही कर्मे कोणाकोणाला भोगावी लागली, कसे कसे भोगावी लागली. परेसी गवारा सादर, कर्मे निर्वंश झाली सगर, भिल्ले विंदिले शारुंगधर, झाला पुरंदर सहस्त्र नयन, कर्मे दशरथ वियोग मेला, कर्मे श्रीराम वनवास गेला, कर्मे रावण शयो पावला, वियोग घडला सीतादेवी.
आ केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले,
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
हे उपजल मेले ऐसे किती, उपजल मेले ऐसे किती, हरिमुखी गाता हर परिचिता, हरिमुखी गाता हर परिचिता.
उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती,
हरिमुखी गाता हर परिचिता, हरिमुखी गाता हर परिचिता. केले कर्म झाले त्याची भोगाले, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती.
केले कर्म झाले त्याची भोगाले, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती.
तर मग विठ्ठलाला भजल्याने कोणती दुःखे नष्ट होतात? विठ्ठलाला भजल्याने कोणती दुःखे नष्ट होतात? तर विठ्ठलाला भजल्याने जन्म मरणाची दुःखे नष्ट होतात. पुनरुपी जननम पुनरुपी मरणम पुनरुपी जननी जठरे शयनम या संसारे खुलेंदु तारे कृपाय पाहे पाहे मुरारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढ मते. परत जन्माला यायचं, परत मरायचं, परत जन्माला यायचं, परत मरायचं, परत जन्माला यायचं, परत मरायचं, ही दुःखे विठ्ठलाला भजल्याने नष्ट होतात. आणि हेच संत तुकाराम महाराज आजच्या अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
हे आ, हो, सांगत तुम्हासी भजारे विठ्ठला, हो सांगतो तुम्हाची भजारे विठ्ठला. नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया. हो कर्ज भरवरी दुरावे से दोरी, आ हो कर्ज भरवरी दुरावे से दोरी. सांगतो तू माझी भजरे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म माया, नाही तरी गेला जन्म माया.
सांगतो
माझी
नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया.
जन्म
वा, गायक आणि वादक दोघांसाठी परत एकदा जोरदार टाळ्या.
संत तुकाराम महाराज अभंगाच्या प्रथम चरणातून विठ्ठलाला भजायला सांगतात. पण संत तुकाराम महाराज विठ्ठलालाच का भजायला सांगतात? विठ्ठलालाच का? त्याचं कारण आहे, भाजीला चव फक्त मीठच आणू शकते, दुसरे कोणीच नाही. शरीराचे पोषण फक्त अन्नच करू शकते, दुसरे कोणीच नाही. साखरेची गोडी फक्त जीभच सांगू शकते, दुसरे कोणीच नाही. शरीराची तहान फक्त पाणीच भागवू शकते, दुसरे कोणीच नाही. अंधाराला दूर फक्त प्रकाशच करू शकतो, दुसरे कोणीच नाही. अज्ञानाला नष्ट फक्त ज्ञानच करू शकते, दुसरे कोणीच नाही. बाळाला जन्म फक्त आईच देऊ शकते, दुसरे कोणीच नाही. त्याचप्रमाणे अगदी त्याचप्रमाणे जन्म मरणाचे दुःखे भगवंताच नष्ट करू शकतो, दुसरे कोणीच नाही.
क्या बात है, वा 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 वा, क्या बात है.
म्हणून संत तुकाराम महाराज विठ्ठलाला भजायला सांगतात. विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.